मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे दहा जण हे जखमी झालेले आहेत आता एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या सतरा तुकड्या या, या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करतायत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळातच आपण शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत ऐवजी जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत यातल्या जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये ले जिल्ह्यांमध्ये जमाई झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे ते काम काही थांबवलेलं नाहीये आता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलं आहे जेणेकरून तातडीची मदत जी आहे ही शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे यासोबत मृत्यू असेल किंवा दुर्दैवी घटना असतील त्याला मदत करण्याच्या संदर्भातले अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर दिलेले आहेत जनावरांचं जे नुकसान आहे त्या संदर्भातले अधिकारही आपण लोकल स्तरावर दिले आहेत पुरामुळे जे काही घरांची हानी होते त्याचेही अधिकार हे लोकल स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांना आपण दिलेले आहेत आणि त्यांना उणे पद्धतीने देखील त्याचं विड्रॉल करता येईल अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही आज मंत्रिमंडळामध्ये याचा एक सविस्तर आढावा घेण्यात आलेला आहे कुठल्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा संपूर्ण आढावा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना कि या पूरग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत मी स्वतः देखील काही भागांमध्ये उद्या जाणार आहे फक्त आमचा प्रयत्न हा असेल की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य चाललाय मदत कार्यावर कुठला ताण येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल तर त्याला उलट पूरक मदत काय करता येईल अशा दृष्टीने हे दौरे आमचे असतील आणि एक परिस्थिती समजून घेऊन त्यात अजून अधिक मदत आपल्याला काय करता येईल जेणेकरून आज जो आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतोय त्या उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला आपल्याला कशा पद्धतीनं अधिकचा दिलासा देता येईल याचाही प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल सर ओला दुष्काळ जाहीर करावा आज ओला दुष्काळ संदर्भात ओला दुष्काळ संदर्भात आहे की ओला दुष्काळ काय या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ सर जमीन घरवरून निघालेली आहे त्यामुळे काल सुरेश दस यांनी विशेष मागणी केली होती की रोयोच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना कशा दिला प्रकारे दिलासा आणि वेगळ्या प्रकारे या मदतीमध्ये तुम्ही गेलेल्या जमिनीकरता ऑलरेडी आपला जी आर आहे त्याच्यामध्ये आपल्याला मदत करता येते आणि आपण नरेगाच्या थ्रू देखील ती मदत करतो मला जे सुरेश दसांनी पत्र दिलेलं आहे त्यात त्याचे नॉर्म्स रिवाइज करावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे शासन त्याच्यावर सकारात्मक विचार आहे केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव केंद्राकडून बघा प्रस्ता केंद्राची मदत याला वेळ लागतो कारण सगळं असेसमेंट करून एकच प्रस्ताव हा केंद्राकडे जातो आणि त्यानंतर केंद्र त्या संदर्भात मदत करतो पण आपल्याला माहिती आहे की एनडीआरएफच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपल्याला मध्ये पैसे दिलेले असतात त्यामुळे ते पैसे आपण खर्च करतो आणि आपले पैसे गरज पडली तर आपण करता त्या ठिकाणी जे काही पैसे लागतील ते देतो आणि त्यानंतर नियमाने केंद्र सरकार आपल्याला मदत करत असते त्यामुळे केंद्र सरकारची मदत निश्चित घेऊ ती मदतही मिळेल पण त्याकरता राज्य सरकार थांबणार नाही आपल्या शेतकऱ्यांना तातडीची जी काही मदत याच्यामध्ये करता येईल ते सगळी आम्ही करू शकते